हवालदार अब्दुल हमीद. हवालदार अब्दुल हमीद, पंजाब 1965, पंजाब 1965, मरणोत्तर परमवीर चक्र मिळालेलं आहे. मरणोत्तर परमवीर चक्र मिळालं आहे त्यांना. हवालदार अब्दुल हमीदने 1965च्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये एक म्हण खरी करून दाखवली. ती म्हण म्हणजे शक्यता व अशक्यता यातील फरक माणसाच्या निश्चयावर अवलंबून असतो. शक्यता व अशक्यता यातील फरक माणसाच्या निश्चयावर अवलंबून असतो. आणि त्यांनी असा काही निश्चय केला की त्यांनी अशक्य काम शक्य करून दाखवलं आणि म्हणूनच त्यांना परमवीर चक्र मिळालेलं आहे. 1 जुलै 1933ला अब्दुल हमीद यांचा जन्म उत्तर प्रदेशामधल्या गाझीपूर जिल्ह्यात एका खेड्यात झाला. इतर मुलांप्रमाणेच त्यांचं बालपण जे आहे ते अगदी सर्वसाधारण होतं, पण 1954ला ते भारतीय पायदळ विभागामध्ये ग्रेनेडियर रेजिमेंटमध्ये भरती झाले. आणि असं आपण बघितलं तर भारतात मुसलमानांच्या फारच कमी बटालियन्स आहेत, पण 4 ग्रेनेडियर ही अशी एक बटालियन आहे की ज्याच्यामधले सर्व सैनिक हे मुसलमान आहेत आणि अशा बटालियनमध्ये अब्दुल हमीद हे होते. अशा बटालियनमध्ये अब्दुल हमीद होते. आणि मग भरती झाल्यानंतर त्यांनी आग्रा, अमृतसर, जम्मू, दिल्ली, नेफा अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी नोकरी केली. 1962ला भारत चीन युद्धामध्ये, 1962ला भारत चीन युद्धामध्ये त्यांची बटालियन त्या युद्धामध्ये होती आणि त्या युद्धामध्ये त्यांच्या बटालियनला चीनी सैन्याने घेरा घातला.
त्यांच्या बटालियनला सगळे मुस्लिम सैनिक, त्यांची बटालियन चीनी सैनिकांनी भारतीय सैन्यापासून वेगळी केली आणि तरी पण मग त्या बटालियनने काय केलं, पहिल्यांदा भूतान गाठलं आणि मग भूतानमधून ते भारतामध्ये परत आले. आणि त्यानंतर परत 1965ला जेव्हा भारत पाक युद्ध सुरू झालं त्यावेळेला अब्दुल हमीद यांना पुन्हा एकदा संधी मिळाली. आणि मग त्यांना संधी मिळाली, त्यांनी काय केलं काम ते पाहण्यासाठी आपल्याला दोन गोष्टींची माहिती पाहिजे. एक म्हणजे रणगाडा आणि दुसरं म्हणजे रिकॉइलेस गन. दोन वेगवेगळी शस्त्र आहेत बघा, रणगाडा आणि रिकॉइलेस गन. रणगाडा तुम्ही तिथे बघितला, शिवतीर्थाजवळ त्या चौकात आहे तो रणगाडा, आणि दुसरी गन असते. आता रणगाड्याचं चित्र सगळ्यांनी पाहिलंय, प्रत्यक्षात सुद्धा रणगाडा पाहिलेला आहे. लोखंडी कवच असलेली आणि ट्रॅक्सवर चालणारी 3000 गजावर कोणतंही वाहन, बंकर किंवा त्याच्याच सारखा दुसरा रणगाडा उडवून टाकू शकणारी ही शस्त्र प्रणाली आहे. पुन्हा बघा, रणगाडा जो आहे हा लोखंडी कवच असतं त्याला पूर्ण, ट्रॅक्सवर चालते ती आणि 3000 गज एवढ्या अंतरावर एखादं वाहन असेल, बंकर असेल किंवा दुसरा रणगाडा असेल तर तो उडवून टाकू शकतो, इतकी त्याची शक्ती आहे. त्याच्यावर एक मुख्य तोफ असते आणि 2 किंवा 3 मशीन गन्स असतात. त्याच्यावर जे कवच असतं त्या कवचामुळे तोफांच्या माऱ्याचा किंवा मग बंदुका आणि मशीन गन्स मधनं ज्या गोळ्या झाडल्या जातात त्याचा त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही. फक्त रिकॉइलेस गन सारखी अँटी टँक गन या रणगाड्याला उडवू शकते. दुसरी आपल्याला काय पाहिजे, रिकॉइलेस गन. आता रणगाडा सगळ्यांना समजला? हा, आता रिकॉइलेस गन बघा, ती या रणगाड्याला उडवू शकते, पण ती कशी आहे बघा, ती एका साध्या जीपवर असते. रिकॉइलेस गन जी आहे एका साध्या जीपवर चढवलेली तोफ असते आणि त्यातनं निघालेला जो गोळा आहे तो रणगाड्याचा किंवा बंकरचा नाश करू शकतो. पण त्याची तुकडी उघड्यावरच बसून जीपमधून फिरत असते. म्हणजे ती रिकॉयलेस गन जी असते ती जीपवर असते आणि ती चालवणारे सगळे जीपवरच, उघड्या जीपवर असतात. आणि मग अर्थातच उघड्या जीपवर असल्यामुळे आजूबाजूनी जे बंदुकांमधून, मशीन गन्स मधनं ज्या फैरी येतात, गोळ्या येतात, त्या गोळ्यांचा त्यांना सामना करावा लागतो आणि तोफेमधनं जे गोळे येतात त्याच्यापासून त्यांना मरणाचा धोका असतो. आणि त्यामुळे या रिकॉयलेस गनची जी तुकडी असते त्यांना त्यांचं काम लपून छपून करावं लागतं. एकदा का गोळा मारला की लगेच तिथून पळून जाऊन दुसरी आडोशाची जागा गाठावी लागते. रणगाड्यांच्या तुकडीसमोर रिकॉयलेस गनची ताकद फारच कमी पडते. त्याची 3000 गजापर्यंत आहे आणि याची फक्त 800 गजांपर्यंत आहे. म्हणजे किती कमी आहे बघा, दोघांमध्ये किती फरक आहे. आणि मग हवालदार अब्दुल हमीद जे आहेत त्यांनी रिकॉयलेस गनचं प्रशिक्षण घेतलेलं होतं आणि प्रशिक्षण घेऊन ते आले आणि अतिशय उत्तम असा नेम ते बांधत असत. आणि म्हणून 1965च्या युद्धाला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा बटालियनकडे असलेल्या 4 गनच्या तुकडीचं नेतृत्व त्यांच्याकडे देण्यात आलं. मग आता त्यांनी काय केलं बघा पुढे, 8, 9 आणि 10 सप्टेंबरला चिमा गावाजवळ जी लढाई झाली ती अस्सल उत्तरची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या लढाईमध्येच अशक्य ते शक्य करून दाखवलं कोणी? अब्दुल हमीद यांनी. मग काय केलं त्यांनी, तर आपली रिकॉयलेस गन वापरून पाकिस्तानचे त्यावेळी जगात सर्वश्रेष्ठ असलेले 7 पॅटर्न रणगाडे त्यांनी नष्ट केले. 7, एक नाही, 7 पॅटर्न रणगाडे त्यांनी नष्ट केले. आणि जगामध्ये जी युद्ध झाली त्यामध्ये हे एकमेव उदाहरण आहे की एका गनने इतके सगळे रणगाडे नष्ट केले आणि त्याची दखल जगातल्या सर्व सैन्यामध्ये ती घेतली गेली. आणि म्हणूनच त्या कामगिरीसाठी अब्दुल हमीद यांना परमवीर चक्र मिळालं. मग आता नेमकं काय झालं बघा, 8 सप्टेंबरला अब्दुल हमीद यांची बटालियन खेमकरण सेक्टरमध्ये जी संरक्षण फळी होती त्याच्यामध्ये होती. मग आदल्या रात्रीच ते तिथे पोहोचले. आजूबाजूला ऊसाची शेतं होती आणि अब्दुल हमीद यांनी काय केलं, ऊसाच्या शेतामध्ये आपली संरक्षण फळी मोर्चे खोदून तयार केली. ऊसाचं शेत, त्याच्यामध्ये संरक्षण फळी तयार केली त्यांनी. रणांगणावर रणगाडे तीनच्या टोळीमध्ये वापरले जातात. एक रणगाडा नाही येत, तीन येतात. कसे येतात बघा. एक रणगाडा सगळ्यात पुढे येतो आणि त्याच्या संरक्षणासाठी त्याच्या मागे दोन रणगाडे असतात. अशा तीनच्या टोळीमध्ये रणगाडे येत असतात. आता अब्दुल हमीद यांची बटालियन जी आहे ती ऊसाच्या शेतात रात्रीच येऊन लपलेली होती आणि त्यामुळे रणगाड्यांना ती दिसली नाही. अब्दुल हमीद यांना आपली गन असलेली जीप देखील ऊसाच्या शेतामध्ये लपवता आली, ती पण शत्रूला दिसली नाही. पहिला रणगाडा जेव्हा आला तो फक्त 30 गजांवर असताना अब्दुल यांनी त्यांच्यावर आपल्या तोफेचा मारा करून तो उडवला. पहिला रणगाडा गेल्यावर मागचे जे दोन रणगाडे होते त्यातले पाकिस्तानी शिपाई आपले रणगाडे तिथेच सोडून पळून गेले. सकाळी 11:30 वाजता दुसऱ्या एका रणगाड्याच्या तुकडीने त्यांच्यावर तोफ गोळ्यांचा व मशीन गन्सचा वर्षाव सुरू केला. तोपर्यंत अब्दुल हमीद हुशार होते, त्यांनी आपली जागा लगेच दुसरीकडे बदलवली आणि त्या शेताच्या वेगळ्याच भागामध्ये त्यांनी आपली ती रिकॉइलेस गन लावली. रणगाडे जवळ आल्यावर त्यांनी परत आपल्या तोफेने पहिला रणगाडा उडवला आणि मागचे दोन रणगाडे जे होते त्याच्यावरचे सैनिक परत एकदा पळून गेले. किती रणगाडे नष्ट केले? दोन. आणि किती ताब्यात आले? चार. बरोबर आहे, चार आपल्या ताब्यात आले, दोन नष्ट केले. 9 सप्टेंबरला परत अशाच पद्धतीने अतिशय कौशल्यपणाला लावून अब्दुल हमीद यांनी रणगाड्यांवर हल्ले केले आणि पुन्हा एकदा दोन रणगाडे नष्ट केले. 10 सप्टेंबरला पाकिस्तानी सैन्याने काय केलं मग? लढाऊ विमान आणि तोफा मशीन गन्सचा तुफानी हल्ला पहिल्यांदा चढवला आणि मग त्याच्या संरक्षणाखाली त्यांचे रणगाडे पुढे आले. यावेळेला अब्दुल हमीद यांनी पुन्हा एकदा चातुर्य दाखवलं आणि पुन्हा एकदा आपली तोफ जी आहे ती एका वेगळ्याच बाजूला त्यांनी लावली आणि काय केलं, जेव्हा रणगाड्यांचा हल्ला सुरू झाला तेव्हा त्यांनी पहिला जो रणगाडा असतो पुढचा, त्या रणगाड्याला पुढे जाऊ दिलं आणि मागचे जे दोन रणगाडे होते त्यांच्यावर हल्ला करून ते दोन्ही रणगाडे नष्ट केले आणि त्यामुळे साहजिकच पहिला आलाच ताब्यात. आणि मग अशा रीतीने 6 रणगाडे त्यांनी नष्ट केले. हे दोन रणगाडे नष्ट करत असताना त्या तुकडीच्या मागून येणाऱ्या दुसऱ्या तुकडीने त्यांची जागा पाहिली. त्यांना कळलं की अब्दुल हमीद या ठिकाणी आहे आणि अब्दुल हमीद यांनी देखील त्या तुकडीला पाहिलं की नवीन रणगाड्याची तुकडी पुन्हा एकदा येते आहे. दोन्ही बाजूंनी एकाच वेळेला एकमेकांवर तोफा टाकल्या गेल्या आणि रणगाड्यातल्या तोफेचा एक गोळा अब्दुल हमीद यांच्या जीपला लागला आणि त्यांच्या जीपवरच्या तुकडीसह ते मारले गेले. पण त्याही वेळेला त्यांनी मरताना सुद्धा जो गोळा टाकला होता तो आणखीन एका रणगाड्याला लागला आणि तो नष्ट झाला. म्हणजे मरताना सुद्धा त्यांनी एक रणगाडा नष्ट केला. आणि खरं पाहिलं तर पहिले 3 रणगाडे जेव्हा त्यांनी नष्ट केले, ते 3 रणगाडे नष्ट केल्यावरच त्यांची परमवीर चक्र पदकासाठी शिफारस झाली होती. आजही त्यांना जे प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्या प्रमाणपत्रामध्ये फक्त 3 रणगाड्यांचा उल्लेख आहे की त्यांनी 3 रणगाडे नष्ट केले, पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी अत्यंत अशक्य अशी गोष्ट म्हणजे शत्रूचे 7 रणगाडे नष्ट करून न भूतो न भविष्यती असं काम त्यांनी केले. या लढाईमध्ये भारताने पाकिस्तानमध्ये इतके पॅटर्न टॅक्स नष्ट केले की ते अस्सल उत्तर गावाच्या एका बाजूला आणून ठेवले गेले. पॅटर्न म्हणजे काय, ते रणगाडेच इतके नष्ट केले की ते ज्या ठिकाणी लढाई झाली त्याच ठिकाणच्या एका गावामध्ये ते सगळे आणून ठेवले गेले आणि इतकी संख्या झाली त्याची की त्या गावाला नाव पडलं पॅटर्न नगर. त्या गावाचं नाव पडलं पॅटर्न नगर. अब्दुल हमीद यांच्या स्मरणार्थ त्यांच्या गावातच एक पुतळा बसवला गेला. 2 ठिकाणी त्यांची कबर सुद्धा बांधली गेली. आजही त्यांच्या कबरीची देखभाल ग्रेनेडियर रेजिमेंट मार्फत नियमितपणे केली जाते. अब्दुल हमीद हे असे परमवीर चक्र विजेता आहे की त्यांचा उल्लेख शालेय पुस्तकातनं केलेला आहे आणि म्हणून त्यांचं नाव भारतामध्ये जास्तीत जास्त जणांना माहिती आहे. पण मला असं वाटतं की आता 6वीच्या नवीन पुस्तकात नवीन एक परमवीर चक्र विजेते कोण?
नवीन, हा, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सिंग सेखोन यांचा आहे. म्हणजे आता ती माहिती सुद्धा सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे, पण यापूर्वी मात्र फक्त अब्दुल हमीद यांचीच माहिती पुस्तकामधनं होती आणि म्हणून सगळ्यांना ते नाव माहिती आहे. आपल्याही इथे जवळच त्यांचं स्मारक आहे, त्यामुळे आपल्याला पण ते माहिती आहे. तर असे हे आमचे सर्व परमवीर की ज्यांनी प्राणांची पर्वा न करता आमच्या देशाला सतत स्वातंत्र्य मिळवून दिलं, जो भाग गेला होता तो परत आणला, तर त्यांना आपण शतशः प्रणाम करूया. तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.